औरंगजेबाच्या कबरी विरोधात राज्यात हिंदुत्वादी संघटना आक्रमक झाल्या आता या विषयावरून नागपूरमध्ये सोमवारी दोन गटात हिंसक खानामारी झाली सायंकाळी नागपुरातील महाल परिसरात औरंगजेबाच्या कबरीवरून दोन्ही गट समोरासमोर आले काही वेळातच दोन्ही गटांमध्ये दगडफेक सुरू झाली दगडफेकीत पोलीस जखमी झालेत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी आश्रुधोराच्या नळकांड्या फोडल्या दोन्ही गटांनी केलेल्या दगडफेकीत के अनेक वाहनांचं नुकसान झालं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शांततेचं आवाहन केलंय दरम्यान पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू केलंय संशयितांना ताब्यात घेतलंय छत्रपती शिवाजी महाराज यांची सोमवारी तिथीनुसार जयंती होती त्यामुळे नागपुरातील शिवाजी पुतळा चौकात सोमवारी सकाळपासूनच शिवप्रेमींची गर्दी होती तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापुढे विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे आंदोलन करण्यात आलं औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळण्यात आली होती यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती त्यानंतर संध्याकाळी शिवाजी चौकात दोन गट वाद झाला महल परिसर चित्रा टॉकीज परिसरात दुसऱ्या गटाची लोक बाहेरून आली त्यांनी मोठ्या प्रमाणावर दगडफेक केली पोलिसांनी ज्या लोकांनी दगडफेक केली त्यांना ताब्यात घेण्यास सुरुवात नागपुरातील परिस्थिती नियंत्रणात पोलिसांनी परिस्थितीच्या नळकांड्या फोडल्या मात्र त्यानंतरही तणाव कमी झाला नाही दंगलखोरांनी अनेक जखमी झालेत दोन्ही गटातील शेकडो लोक रस्त्यावर आहेत पोलिसांवर तुफान दगडफेक केली जाते दोन जेसीबी जाळण्यात आलेत अनेक वाहने जाळलेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर शहरातील लोकांना शांतता बाळगावी असं आवाहन केलंय नागपुरात तणाव निर्माण होणं हे दुर्दैव आहे नागपूरचा इतिहास शांततेचा राहिलाय नागरिकांनी कोणत्याही अपवांवर विश्वास ठेवू नये नागपूरकरांनी शांतता बाळगून पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलंय